समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv news सदैव आपल्यासोबत.
सर, आम्ही पुण्यावरून येतो.
आणि इथे काय करायला आला?
भाजी विकायला. डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक अशी विक्री करतो.
इथे स्टेज तुम्हाला कुठे दिलं? म्हणजे इथे प्लॅटफॉर्म कुठे तुम्हाला?
अॅडव्होकेट भोसले सर आहे ना, त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
नाही, तुम्हाला माहिती आहे भोसले सर आता इलेक्शन उभे आहेत मावळ
हो, आहेत आहेत. आम्हाला वाटतं की त्यांना बहुमत बहुमतांनी सगळ्यांनी निवडून द्यावं म्हणून.
काय सांगाल, अं, त्यांनी आतापर्यंत तुम्हाला किती कशी मदत केलेली आहे?
अ, भरपूर प्रमाणात मदत केली. म्हणजे इथं कुठं कसला प्रॉब्लेम असेल तर आम्हाला खूप हेल्प केली. म्हणजे आता कुणी कुठं असं म्हणजे अ, म्हणजे बाहेर लावायला अलाउड नाही, पण त्यांनी आम्हाला इथं प्लॅटफॉर्म चांगल्या प्रकारे उपलब्ध करून दिला. आठवड्यातून एक दिवस इथे बाजार भरतो सर.
मी सर्वप्रथम भोसले साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला एवढा मोठा प्लॅटफॉर्म इथं मुंबईसारख्या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि आमच्या मालाला योग्य भाव मिळतोय. आम्हीच आमच्या मालाची किंमत करतोय आणि आमच्या याला कस्टमर पण खूप खुश आहे की आमचा जो माल घेतोय त्यांना पण वाजवी दरापेक्षा म्हणजे मार्केटपेक्षा कमी दरामध्ये ते भेटतोय, त्याच्यामुळे ते पण खूप खु- खुश आहेत. तर क- माझी मनभावी इच्छा आहे की ते मनापासून ते खासदार व्हावं आणि आप- आपल्याला अशीच व्यक्ती पाहिजे की जे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू करू शकते आणि असेच बा आम्हाला खासदार म्हणून ते अ, इच्छुक आहेत की ते निवडून यावं म्हणून. आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव त्यांनी संसदेमध्ये बोलावा आणि अ, शेतकऱ्यांसाठी त्यांनी जेवढ्या बा- चांगल्या चांगल्या स्कीम आहेत किंवा काही शेतकऱ्यांसाठी ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्या आणून त्यांनी आम्हाला अ, हे करून द्यावात, आमच्या म- म- इच्छा त्यांनी पूर्ण करून द्यावात, आमच्या मालाला योग्य भाव द्यावा.